नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कच्च्या टोमॅटोची भाजी बनवणार आहोत आणि या भाजीमध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. तर त्यासाठी हरभऱ्याची डाळ ही आपण चांगली स्वच्छ धुवून एक 4 तास भिजवून घेतलेली आहे. टोमॅटो चांगले धुवून असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. बारीक चिरल्यामुळे ते पटकन शिजतात. आता आपले टोमॅटो चिरून झालेले आहेत, तर फोडणी करूया. तर इथे पातेल्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा. कांदा टाकल्यानंतर तो चांगला तेलात परतून घ्यायचा. चांगला परतला की मग त्याच्यामध्ये हळदपूड टाकायची. हळदपूड पण चांगली मिक्स करून घ्यायची. चांगली मिक्स झाली की मग त्याच्यामध्ये आपण हा जो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता तो टाकायचा. टोमॅटो चिरलं की थोडंसं तो ओलसर होतो, म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटतं. तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण हा आता टोमॅटो तेलात परतून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये कच्च्या व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. आता बघा, ह्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर आता आपण तिखट टाकूया. तर हे आमचं घरगुती कांदा लसूण मसाला आहे, त्या तिखट टाकायचं, मग चवीपुरते मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये आपण जी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती ती टाकायची. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजायला ठेवायचं. तर कसं मस्त भाजी म्हणजे टोमॅटो शिजलेला आहे वाफेवरती. बारीक कट केल्यामुळे पटकन शिजतो आणि डाळ पण आपण भिजत घातली होती त्यामुळे ती पण पटकन शिजलेली आहे. तर आता ही आपली भाजी झालेली आहे. वरून छान अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची. ही भाजी खूप छान लागते, तिखट आंबट. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.